नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर आज फक्त शेतकऱ्यांच्या बैलजोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगतो जोडची किंमत?
एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार. जोड दाताला कसा आहे हो?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे मित्रांनो. एक्क्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. बाकी व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा बहीण.
हाना मारायची गॅरंटी रिंग यांची.
हा.
कामात कसे हो?
काय आला म्हणजे
सगळ्या कामाला चालू आहे का? दोन्ही खांदी पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
धरून घे.
शेतकरी ना आपण? कुठले?
तांदळवाडी.
तांदूळवाडीचे मित्रांनो. जोड बघू शकता, एक नंबर जोड आहे, मापात आहे, सारखे वारखे बैल आहे. जर कोणालाही पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव बावन्न झिरो एक दोन हजार एक.
पंच्याण्णव बावन्न झिरो एक दोन हजार एक.
दोन हजार एक.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेतकऱ्याचा जोड आहे, खात्रीशीर. काय सांगतो जोडची किंमत?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. जोड दाताला कसा आहे?
झालेली आहे कडदाते.
कडदात आहे का? कडदातावर जोड आहे मित्रांनो, बघू शकता. कामात कसे हो?
खूप काय एकदम भारी चालू शकतो असं काही.
सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामात
सगळ्या कामाला चालू आहे. हाना मारायची यांची गॅरंटी नाही का?
पूर्ण गॅरंटी.
हानी मारीत नाही ना?
नाही.
बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे, एकदम खात्रीशीर आहे. आणि जोड बघू शकता, एकदम भरीव आहे, ताकदीचे बैल आहे मित्रांनो दोन्ही पण. शेतकरीच ना आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे मित्रांनो, बिडकीन जांभळीचे आहे ते. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सत्तावन्न एकोणपन्नास एकवीस एकोणीस.
शहाण्णव सत्तावन्न एकोणपन्नास एकवीस एकोणावीस. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. एकदम मोठ्या मापाचा हा जोड आहे, बघू शकता. दोन्ही गावरान बैल आहे. काय किंमत सांगता हो जोडची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. जोड दाताला कसा आहे?
साधा ते हवारीला.
हे सहा दात, तो कडदात आवरीला. कामात हो?
कोणत्या कामात चालू?
सगळ्या कामाला चालू आहे का? कुठले आपण?
जांभळी बिडकी.
जांभळी बिडकीनचे आहे का? बिडकीनचे आहे मित्रांनो, बघू शकता. फायनल फायनल किती होईल यांचे?
होईल.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीपर्यंत का? बघू शकता मित्रांनो, जोड एकदम मस्त जोड आहे, सारखा वारका आहे, मापात आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील ना? आणा मारायची पण गॅरंटी राहील.
हा, पूर्ण गॅरंटी.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी पंधरा सतरा पंधरा सतरा.
ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी पंधरा पंधरा सतरा. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ, काय सांगता हो जोडची किंमत?
एक्क्याण्णव हजार रुपये सांगितली, कमी जादा होईल.
व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त.
जोड दाताला कसा आहे?
कडदात आवरीवर आहे ना.
कडदातावर. अरे कडदातावर एक मिनिट.
हा, कडदात आवरीवर.
बघू शकता मित्रांनो, जोड कडदातावर आहे. सांगायची किंमत काय बोलले?
एक्क्याण्णव आहे, यावर कमी जास्त होऊन जाईल.
एक्क्याण्णव हजार सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. दोन्ही गावरान बैल आहे मित्रांनो, एकदम भरीव बैल आहे, मोठ्या मापाचे बैल आहे. कामात कसे राहणार शेटे?
कामात टू बाटे आणून घ्यायची सगळ्या कामाला,
सगळ्या कामाला चालू आहे ना? सा आणा मारायची पण गॅरंटी राहील ना?
नांगरीला, वखराला, सगळ्याला. Guarantee guarantee.
शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, बघू शकता. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर तेवीस बावीस सत्तावीस
न नव्याण्णव पंच्याहत्तर तेवीस बावीस सत्तावीस.
सत्तावीस.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पूर्ण जोड दाखवतो तुम्हाला. काय सांगता हो जोडची किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंचावन्न का?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. जोड दाताला कसं आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? कामात हो
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. वासरं बघू शकता, दोन दोन दात आहे. कुठले आपण?
खंडाळा.
खंडाळ्याचे. बघू शकता, सगळ्या कामाला चालू आहे ना?
सगळ्या कामाला चालू.
आणा मारायची गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी ते राहणार आहे मित्रांनो वासरं.
गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेरा सदुसष्ट एकतीस.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पलीकडलं वासरू त्याचे काय सांगता
आपला सव्वीस हजार.
शेट? काय सांगता हो जोडची किंमत?
सांगायचे पंच ए, पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. जोड दाताला कसं आहे हो?
हा, हे आता दात पाडले ना, बिगर दात आहे.
बिगर दात आहे का? आणि पली तो पण बिनदात आहे.
हा, हे ते बिनदात आहे. हा, दोघं आधी दोघं
दोन्ही आदत आहे. कशाला चालू आहे का हे?
गाडीवाला चालू आहे फक्त.
गाडी बैलाला चालू आहे.
हा,
गाडी बैलाला चालू आहे मित्रांनो, टांग्याला गाडी बैलाला बघू शकता. शेतकरी ना आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो.
हा
आणि पासष्ट हजार सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जास्त होईन जाईल.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणऐंशी एक्कावन्न अठरा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणऐंशी एक्कावन्न अठरा.
हा
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हा, टाकळीवाडी.
कुठले आपण शेट? टाकळीवाडी. टाकळीवाडीचे मित्रांनो. बाकी जोड बघू शकता यांचा,
बिनदात आहे दोघं.
दोन्ही आदत आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
शेट काय सांगता हो जोडची किंमत?
जोडची किंमत एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हां, दाताला कडदात झालं आता.
दाताला कसा आहे जोड? कडदातावर आहे का?
हां
कडदात झाले मित्रांनो, बघू शकता. एकदम मस्त जोड आहे. गावरान जोड आहे ना?
हा, हे गेला रे गावरान.
कामात हो? कामात
कामात फुल गॅरंटी कामाची, सगळे
सगळ्या कामाची गॅरंटी का? दोन्ही खांदी सगळ्या कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता.
दोन्ही कांदे.
बैलजोड एकदम मोठ्या मापाचा गावरान बैलजोड आहे आणि एकदम ताकदीचे बैल आहे मित्रांनो, बघू शकता. जोड बघू शकता. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. हे जांभळी बिडकींचे वडाभर थोडे बैल पहा मित्रांनो, क्वालिटी आहे, गावरान बैल आहे आणि शेतकरी आहे, शेतकऱ्याची बैलजोडी. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर सत्तर वीस सदुसष्ट झिरो सात.
सत्तर वीस सदुसष्ट झिरो. शेठ नमस्कार.
नमस्कार.
सिंगल बैल आणलेला शेठ आज?
सिंगल आहे.
काय सांगता याची किंमत?
याची एक्कावन्न हजार.
एक्कावन्न हजार. दाताला कसा आहे बैल?
दोन दात.
दोन दात आहे का? दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता माप. आणि कामात हो सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामात चालू आहे. सगळ्या कामाची गॅरंटी देतो.
सगळ्या कामाची गॅरंटी मित्रांनो, आणा मारायची पण गॅरंटी नाही ना?
हा, सगळे टोटल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो, संपूर्ण कामाचा हा बैल आहे. एक्कावन्न बोलले ना सांगायची, बाकी व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, एक्कावन्न. हा, होईन कमी जादा.
कुठले आपण?
बाबरगाव.
बाबरगावचे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपला मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर अडुसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बाकी बैल बघून घ्या पूर्ण. वासरूच आहे, दोन दात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज म्हैसुरी वासरं आणलेले का?
हा,
काय सांगता जोडची किंमत?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा. दाताला कसे आहे वासरं?
चार सहा.
चार आणि सहा. कामात हो सगळ्या कामाची बोलीत ना?
सगळ्या कामाला चालू आहे. हा, सगळी.
आणा मारायची गॅरंटी रिंग यांची. बघू शकता मित्रांनो, दोन्ही कांदी ना?
हा, दोन्ही गाडी.
बाकी वासरं बघू शकता. वडाभर थोडे. एक अकरा सांगायची किंमत आहे मित्रांनो, बाकी व्यवहारात कमी जास्त होईल. बघू शकता एकदम मापात आहे, सारखे वारखे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव छप्पन अडतीस बेचाळीस बासष्ट.
त्र्याण्णव छप्पन अडोतीस बेचाळीस बासष्ट. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सं संपर्क करा.
काय किंमत सांगता हो जोडची?
ऐंशी हजार.
हां,
ऐंशी हजार.
इकडे समोर उभा राहा,
ऐंशी हजार का?
हां.
तुमचा फोटो येईल ना हो समोर.
जोड दाताला कसा आहे हो?
दोन चार.
दोन चार आहे का? दोन आणि चार आहे का?
यो चार दोन आहे, तो चार आहे.
यो दोन आहे, ते चार आहे. बघू शकता मित्रांनो, दोन आणि चार दात. कामात कसे आहे?
चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हां.
शेतकरी ना आपण?
हां.
शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो, बघू शकता. ऐंशी हजार बनले ना सांगायचे.
हां.
बाकी व्यवहारात यांच्या कमी जास्त होतील का?
हे
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
तुमच्या चॅनल
मोबाईल नंबर नाही सांगता यायचा गड्या मला.
अहो मग कोणाला घ्यायचे असेल तर मग कसं करायचं?
गाव त्याचे पत्ता देते लास्ट रोटेशन जवळ आहे गाडा.
हां.
लासूर स्टेशनजवळ आगाठाणे, जर कोणी ओळखीचा असेल तर फोन लावून. शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
आज सिंगल बैल आणलेला शेठ?
हा, एकच आलो.
काय सांगता शेठ याची?
त्याचं सांगायला साठ हजार भाऊ.
किती?
साठ हजार.
साठ हजार रुपये सांगायची किंमत. दाताला कसा आहे बैल?
दाताला कडदात भाऊ.
कडदातावर आहे का? कामात हो?
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
हाना मारायची गॅरंटी राहील घ्यायची?
सगळी गॅरंटी भाऊ.
पूर्ण गॅरंटी.
हा, बारीक पोरायची सगळी गॅरंटी.
बैल बघू शकता मित्रांनो, एक नंबर बैल आहे. याला बाजारात कितीपर्यंत मागणी झालेली आहे?
बैल चांगला. पन्नास हजारला मागितला भाऊ.
पन्नासपर्यंत मागितला का? वाडावर थोडा. बैल पहा मित्रांनो, मस्त बैल आहे, गावरान खिल्लार बैल आहे. कामाची गॅरंटी आहे याची, हाना मारायची सगळी गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी.
एकदम शांत आहे बैल. आपला मोबाईल नंबर सांगा शेठ.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी बेचाळीस पंचेचाळीस.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी बेचाळीस पंचेचाळीस. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आणलेले शेठ आज?
आज काय आहे? तीन आहे.
तीन आणलेले आहे का?
हा.
या जोडचे काय सांगता मग?
अं, जोडीचे नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार.
हा.
जोड दाताला कसा आहे हो?
अं, सहा दात करतात.
सहा दात कडदात आहे मित्रांनो जोड दाताला. कामात कसे आहे बाकी?
कामाला सगळं बोलीत, सगळं बोलीत.
सगळ्या बोलीत राहतील का? सगळ्या बोलीत आहे मित्रांनो बैल जोड. बघू शकता जोड, गावरान खिल्लार आहे. व्यवहारात होतील ना त्यांचे कमी जास्त?
हा, व्यवहार होईल ना, कमी जादा होईल ना.
या सिंगलचे काय सांगता?
सिंगलचे त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हा.
हा दाताला कसा आहे? कडदात आहे का?
कडदात कर.
कडदातावर आहे मित्रांनो हा, बघू शकता. मोठ्या मापाचा बैल आहे, गावरान बैल आहे. आणि याच्या पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे. होणार ना?
हो हो, व्यवहार कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. बाकी आपला
सहा दात कडदात.
हे दोन्ही बी?
हा, दोन्ही बी.
काय किंमत त्याची?
तीनशे पंच्याण्णव हजार सांगा.
बाराशे.
महाराज पुरुष बा माणसाच्या हातात द्यायचे. कडदात करू राहिले.
मोबाईल नंबर सांगा बरं शेट आपला.
त्र्याऐंशी झिरो आठ पासष्ट सत्तावीस शेहेचाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ पासष्ट सत्तावीस शेहेचाळीस.
हां.
जर कोणालाही पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
काय सांगतो जोडची किंमत?
एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार. दाताला कसे वासरं?
दोन दाते.
दोन आणि चार आहे का? दोन आहे मित्रांनो आणि चार आहे. कामात हो सगळ्या कामाला चालू.
कामच सगळ्या कामाला चालू.
कुठले आपण?
मालगाव.
मालगावचे आहे मित्रांनो. बघू शकता वासरं वडाभर थोडे
वाडा वाडा फोटो वाडा पहा. आपले पहिले
एकदम टॉप क्वालिटीचे वासरं आहे. इकडे शेट आहे.
चालू चालू आहे यांचा.
व्यवहार चालू आहे का?
हो, यावर चालूच आहे.
चालू द्या. वासरं बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे, मस्त वासरं आहे, सारखे वारखे आहे.
नाही, या समोर या समोर ये या भाऊ, हे गावकरी आमच्या आहे ना वासर मागितले पंच्याहत्तर, आम्ही याला पंच्याण्णव म्हणलो.
या गावकरी आहे का?
मोकळा मोकळ्या यावर जाऊ, शेतकरी माणसं आहे ते.
हां हां, मोकळा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हा, मोकळ्या यावर
मोकळा व्यवहार चालू.
पंच्याहत्तरला मागितले का तुम्ही?
त्या ना त्या ना पंच्याहत्तर मागितले, आम्ही त्याला पंच्याण्णव म्हणलो.
पंच्याहत्तरला मागितली.
यावर कमी जास्त होऊन आपण त्याला वासर देतो. आमच्या गावकरी ते.
वासरं देऊन टाकायचे.
हा, घरगुती यासारखे वासर आहे. दोन दात चार दात वासर आहे.
घरगुती वासरं आहे मित्रांनो,
सगळ्या कामाला झुपणीची बोली ते.
सगळ्या बोलीत.
हा, सगळ्या बोलीत.
गावकरीच आहे मित्रांनो यांचे.
हो, गावकरीचे.
हा, गावकरी. हा, फोटो फोटो पल पल.
फोटो काढतो काय आमच्या?
आपला व्यवहारच क्लिअर राहतो आपण.
नेमकं बोला आता.
चाल झालं.
नाही रे, बोललो ना.
चाल नाही सांगितलं
नाही नाही
नाही
तुला.
नाही नाही,
नाही नाही
नाही, ते काहीच नाही.
मागितलं नाही त्याला, मी कबूल करतो, पण तेवढंच नाही व्हायचे वासर.
मग मग कशी होती माय कानात कशी होती?
त्या दिवशी असंच केली यांनी, बैल दिला नाही.
बघू शकता आपण मित्रांनो.
हा ना राव, ते असं होतं, मी बैल मागितलं का मला असं सोडीतच नाही हा. मला तिथंच गंमत किती माही व्हायली.
घे तू, घे नोट घे.
दे देईन देईन मी.
हा, दे मग. काय काय माहिती आता काय.